आज खऱ्या अर्थाने वडगावणांचे सुपुत्र आणि आमचे सोयरे आदरणीय अनंतरावजी चौगुले साहेब यांनी विधानसभेची जी काही तयारी दर्शवली त्याबद्दल प्रथमतः गावकऱ्यांच्या वतीने त्यांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. कारण तयारी दाखवणं सुद्धा वाणे साहेब फार मोठं शौर्याचं काम आहे. पुढे जाऊन काय होईल हा पुढचा मुद्दा आहे, परंतु तयारी दाखवून त्याबद्दल आभार मानतो. आणि निश्चितपणे या साहेबांचा जर आयुष्याचा पट पाहिला तर निश्चितपणे राजकारणामध्ये अतिशय समाजसेवा करण्याचं काम या ठिकाणी त्यांच्या माध्यमात झालंय. आदरणीय वल्लभशेठ बेनके साहेबांच्या खांद्याला खांदा लावून देखील काम करताना आम्ही त्यांना या ठिकाणी पाहिले. आणि आता नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये आदरणीय कोल्हे साहेबांच्या समवेत त्यांना निवडून आणण्यासाठी त्यांनी अगदी जीवाचं रान करून जे हातात व्रत घेतलं होतं ते देखील त्यांनी या ठिकाणी पूर्ण केले. निश्चितपणे वडगावणांची आमची तमाम जनता जर साहेबांनी या ठिकाणी फॉर्म भरून ते स्टेबल राहिले तर 100% आपापल्या परीनं आणि आपापले पाहुणे जे असतील तालुक्यातील त्यांच्या पाठीमागे लागून निश्चितपणे यश आणण्याचं काम या ठिकाणी तमाम गावकरी या ठिकाणी करतील, अशी या ठिकाणी गावच्या वतीने त्यांना आम्ही ग्वाही देतो. आणि आम्ही सर्वजण या ठिकाणी बाकीचे सगळे पक्ष विसरून फक्त चौगुले साहेबांच्या पाठीमागे उभं राहायचं अशा भावनेने सर्वजण एकत्र येऊन या ठिकाणी आम्ही काम करू अशी या ठिकाणी ग्वाही देतो आणि माझ्या दोन शब्दांचा कुठे लागतो.